मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग चौदा. तुझ्या अधिकारात नसतानाही काहीतरी मिळवण्याची इच्छा. ती गोष्ट हातात मिळाल्यावर ती मिळवण्याची इच्छा कमी होते. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात या म्हणीवर कधीच विश्वास ठेवला नाही, पण आज मी हे मान्य केल्याशिवाय राहू शकत नाही की जीवनाचा हा साधा पैलू किती विश्वासार्ह आहे. याला कृतज्ञता म्हणत नाही, तर अशी गोष्ट आहे जी माणसाच्या स्वभावात खोलवर जाते. पण कदाचित माझी स्थिती वेगळी आहे. माझ्या हृदयाच्या खूप खोल कोपऱ्यात मला अजूनही ती ज्वलंत इच्छा आहे, पण माझ्या मेंदूसाठी ती आता शक्य वाटत नाही, कारण माझ्या स्वप्नाला भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या पाठिंबा देणारे कोणीही नाही. त्या दुसऱ्या दिवशी सकाळी. माझ्या आयुष्यातील येणाऱ्या नवीन पैलूबद्दल माझ्या मनात संमिश्र भावना आहेत. मी ते चालू ठेवू शकेन का? पण मनापासून मला आनंद आहे की मी अखेर माझा अभ्यास सुरू ठेवू शकेन. मी पांढरा पायजामा घालून गुडघ्यापर्यंत मिठी मारणारा लांब बेबी पिंक कुर्ता घातला. केसांसाठी मी माझे केस पोनीटेलमध्ये बांधले. मी माझ्या डोळ्यांना थोडासा मस्कारा लावला आणि ओठांवर गुलाबी लिपग्लॉस लावले. मी आरशात माझे प्रतिबिंब पाहते. कोणताही फिल्टर न करता आणि वेळेत विलंब न करता स्वतःकडे पाहण्याचा हा एकमेव मार्ग आहे आणि ते प्रतिबिंब मला नेहमीप्रमाणे जोम टिकवून ठेवण्यास सांगत आहे. माझे डोळे आरशावरून ड्रेसिंग टेबलकडे वळतात आणि त्यावर असलेला काळा फोन पाहून ते तिथेच स्थिर होतात. मी तो ठेवावा की नाही? मी माझ्या बोटाने फोनला स्पर्श केला आणि अचानक झटक्यासह मला माझ्या बोटांमधून वीज वाहताना जाणवते. त्याचे हास्य माझ्या डोळ्यांसमोर येतं. त्याच्या हाताच्या स्पर्शाने मला पुन्हा एकदा उबदार आणि शांत सांत्वना देखील मिळाल्यासारखे वाटते. मी लगेच माझा हात बाजूला करते. ते कशासाठी होते? मला अचानक असे का वाटत आहे? तेवढ्यात विराज खोलीत प्रवेश करतो. त्याला पाहूनच माझं हृदय काय धडधडते. त्याचे निळे डोळे मला आता इतके मोहक कधीच वाटले नव्हते. मी घाबरून माझे लक्ष दुसरीकडे वळवण्यापूर्वी तो माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतो. मी कदाचित बराच वेळ त्याच्याकडे पाहत होते. मी माझ्या हातातला फोन धरला. मला याची गरज नाहीये, ते परत घे. मी फोन त्याच्या दिशेने पुढे केला. तो गोंधळून कपाळ वर करतो. का? तो विचारतो. मला ते नको आहे, मी म्हणाले आणि पुढे चालत जाते. तेव्हा माझा पाय वळला आणि मी पडणार होते तेव्हा तो माझ्या कमरेला धरतो. मी त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहते आणि नुकतेच काय घडले ते समजू शकत नाही. जेव्हा मला कळतं की त्याचा चेहरा माझ्यापासून काही इंच अंतरावर आहे तेव्हा माझे डोळे धक्का बसून आणखी उघडतात. त्याचे निळे बुबुळ आश्चर्याने माझ्याकडे पाहत आहे आणि त्या क्षणी असे वाटतं की माझ्या विचित्र गतीने चालणाऱ्या हृदयाचे ठोके वगळता सर्व काही थांबले आहे, ज्याच्या तारा पूर्वीपेक्षा पूर्णपणे अभूतपूर्व आणि वेगळ्या पद्धतीने वाजत आहे. माझ्या पाठीवर त्याचा रुंद हात असल्याची भावना.
माझ्या संपूर्ण शरीरात असामान्य संवेदना पाठवत आहे. त्याचा फोन वाजतो आणि तेव्हाच मी वास्तवात परत येते. मी लगेच माझ्या पायावर उभी राहते आणि त्याच्याकडे मागे वळून न पाहता बाहेर धावते. ते खूप लाजिरवाणं आहे. खूप विचित्र आहे. मी पुन्हा माझ्या पायावर अडखळते. मी खाली पाहिले तेव्हा माझ्या उजव्या सँडलचा पट्टा अजूनही सैल झालेला दिसतो. मी किती मूर्ख आहे. मी तो बांधायला विसरले आणि म्हणूनच मी त्याच्यासमोर पडले. मी पट्टा लवकर बांधण्यासाठी खाली वाकले आणि छान, तो फोन अजूनही माझ्या हातात आहे. अरे, माझ्यासोबत नेहमीच असे का घडते? थोड्या वेळानंतर शहराच्या मध्यभागी असलेल्या भव्य आणि भव्य इमारतीकडे मी गाडीच्या खिडकीतून डोकावते. गाडीतून उतरल्यानंतर जेव्हा मी त्या इमारतीकडे अधिक अचूकपणे पाहिले तेव्हा माझ्या चेहऱ्यावर एक हास्य उमटतं. विद्यार्थ्यांचे मंद बोलणे ऐकता क्षणार्धात माझ्या मनातले सर्व नकारात्मक विचार निघून जातात. एक चिंताग्रस्त दीर्घ श्वास घेत मी छोटी पावले टाकते. पुढे चालत जाते. मंद, ताजेतवानं वारा माझ्या शरीराला वेढत आहे आणि मला आनंद आणि चिंता यांचे एक अस्पष्ट मिश्रण देत आहे. मी प्रत्येक विद्यार्थ्याकडे पाहते. काही जण बडबडत असतात तर काही जण त्यांच्या पुस्तकांमध्ये व्यस्त असतात. तेव्हा माझी नजर एका ओळखीच्या व्यक्तीवर पडते. हे खरे असू शकत नाही. माझे डोळे आश्चर्याने विस्फारले आणि मी नकळत काही पावले मागं सरकले. तो वेडा इथे काय करत आहे? मी त्याला नेहमीच का भेटते? आपण पुन्हा भेटू अशी मला खात्री आहे. मला माहीत होते की आपण पुन्हा भेटू. तो काय आहे? मला खात्री आहे की तो एक स्टॉकर आहे, नाहीतर त्याला नेहमीच का माहीत असतं की मी कुठे जात आहे आणि आपण भेटणार आहोत? तो एका मुलीशी बोलत आहे जिचा चेहरा मला दिसत नाही कारण तिची पाठ माझ्याकडे आहे. पुन्हा का? तो मला पाहतो आणि मला पाहून त्याच्या ओठांवर हास्य फुलते. तो ज्या मुलीशी बोलत होता तिला काहीतरी म्हणतो आणि माझ्याकडे चालत येतो. नाही, प्लीज येऊ नकोस. मी माझे पाय फिरवते आणि माझ्या हातातल्या फाईलने माझा चेहरा झाकते. अरे देवा, काय योगायोग आहे. तूही याच विद्यापीठात शिकतेस? तो उत्साहात माझ्याजवळ येऊन म्हणाला आणि मी माझ्या मार्गात थांबले. आज मला त्याचे नाव का आठवले? मी घाईघाईने मान हलवली तर माझा चेहरा अजूनही दुसऱ्या बाजूला होता. आज मला मिस्टर व्हेटर म्हणू नको, मी तुला विनंती करतो, तो हसत म्हणाला. बाय the way, आज तुझा इथे पहिला दिवस आहे का? तो थोड्या वेळाने विचारतो. तो मला एकटे सोडेल याची वाट पाहत मी जोरात मान हलवते. तू माझ्यापासून तोंड का लपवत आहेस? हा वेळात मला शांतपणे जगू देणार नाही. पण जर मला इथे असं कोणी सापडला जो मला ओळखतो, जरी तो त्याच्यासारखाच मूर्ख असला तरी, तर बरं होईल. मी माझे डोके त्याच्या दिशेने वळवते आणि त्याला एक गालातल्या गालात हसवते. तुझा मेजर कोणता आहे? मी त्याच्यापासून लपत नव्हते याची खात्री मिळाल्यावर तो विचारतो. Computer engineering, मी हसत उत्तर दिले. प्लीज, तू माझा क्लासमेट होऊ नकोस.
असंच राहू नकोस विनय, मी माझ्या मनात म्हणाले. हे ऐकताच विनय, अरे वा, पुन्हा योगायोग, आपण एकाच क्लासमध्ये आहोत. त्याचे डोळे आश्चर्याने विस्फारले. मी स्वतःला हात लावते. माझा प्रत्येक योगायोग त्याच्यासोबतच का घडत आहे? तू कोणाला भेटलास विनय? मी माझे डोके दुसरीकडे वळवते. तेवढ्यात एक अनोळखी मुलीचा आवाज माझ्या कानावर येतो. तिचा चेहरा विनयकडे आहे आणि तिचे लांब गडद तपकिरी केस. मला फक्त तिचे कौतुक वाटते. ती तीच मुलगी आहे जिच्याशी मी विनयला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा बोलत होता. ती माझ्या बाबांच्या मित्र कर्मवीर यांची मुलगी आणि आपली नवीन क्लासमेट काजल आहे. तो उत्तर देतो आणि तेवढ्यात ती मुलगी चेहऱ्यावर हास्य घेऊन माझ्याकडे सरळ पाहते. ते हास्य ओळखीचे का वाटते? तिचे टोकदार तपकिरी डोळे, तिचे प्रत्येक रूप असं सांगत आहे की मी तिला आधी पाहिले आहे. नमस्कार काजल, मी जान्हवी आहे, या बावळटची सर्वात चांगली मैत्रीण आणि मला आशा आहे की लवकरच मीही तुझी सर्वात चांगली मैत्रीण होईन. ती तिच्या चेहऱ्यावर एक मोहक हास्य घेऊन माझ्याकडे हात खेचते. मी तिच्याकडे अधिकच सावधगिरीने पाहते. मला का आठवत नाही की मी तिला आधी कुठे पाहिले आहे? मी ओठांवर हास्य घेऊन तिचा हात हातात घेते. तुला भेटून आनंद झाला. जान्हवीचे डोळे, ते थोडेसे लहान सरळ नाक आणि ते ओठ, मला खात्री आहे की मी त्यांना ओळखते. मी अधिक खोलवर विचार करण्याचा प्रयत्न करते, पण मला ती आठवत नाही. ती ज्या पद्धतीने हसत आहे, बडबडत आहे आणि खेळकरपणे विनयला मारत आहे त्यावरून तिला आधी पाहिले आहे हे स्पष्ट होते. तिला कसं तरी कळेल की ती मूर्ख आहे. तिला आधीच कळलं तर बरं होईल. बरोबर काजल, ती मला फोन करते तेव्हा मी विचारांमधून बाहेर येते. ते कशाबद्दल बोलत होते हे मला कळतही नाही. मी तिला जे विचारत होते न समजता स्तब्ध झालेले पाहते. काही नाही, मी गोंधळले होते कारण तू मला ओळखीची दिसतेस पण मला आठवत नाहीये. मी घाबरून हसत उत्तर दिले. हो, तू मला आधीच पाहिले आहेस, सरळ चेहरा करून उत्तर देतो. त्याच्या चेहऱ्यावर धूर्तपणा किंवा खोडकरपणाचे कोणतेही चिन्ह नाही. मी त्याच्याकडे माझ्या डोळ्यात एक शक्यता किरण पाहते. मला आशा आहे की तू यावेळी काहीही मूर्खपणाचे बोलणार नाही. एकदा नाही, तुम्ही तिला आधी अनेकदा पाहिलं असेल. समोरासमोर नाही तर चित्रांमध्येही. तो शांतपणे छातीवर हात ठेवून पुढे म्हणाला. काय मूर्खपणा बडबड करत आहेस? जान्हवी तिच्या चेहऱ्यावर कुरकुर करत विचारते. मला खात्री आहे काजल, तू तुझ्या आयुष्यात अनेकदा सरडा पाहिला आहेस, नाही का? तो चिडवणाऱ्या हास्याने विचारतो. त्यावेळी मला या मूर्खाला ठोसा मारायचा आहे. तो एकदा तरी गंभीर होऊ शकतो का असे मला वाटले हे चुकीचं होतं. तू मला आत्ताच काय बोलवलंस ते पुन्हा सांगू शकतोस का? चुलत भाऊ. जान्हवी तिच्या चेहऱ्यावर बनावट हास्य घेऊन त्याच्याकडे वळते. ती तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य घेऊन त्याच्याकडे चालू लागते. अरे, तर ते चुलत भाऊही आहेत. मी काहीच बोलले नाही. हा हा.
विनय घाबरून हसत म्हणतो आणि पावले मागे घेतो. मूर्ख, ती माझ्याकडे वळून त्याच्या डोक्यावर हलकीशी मारते. त्यांना भांडताना आणि नंतर असे हसताना पाहून माझ्या ओठांवर हास्य येते. त्यांना एकत्र भेटण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे, पण मला खात्री आहे की त्यांच्यात एक मजबूत बंध आहे. आमची काळजी करू नको, आम्ही नेहमीच असेच असतो, ती अस्वस्थ हसत स्पष्ट करते. मी हसून नकारात डोके हलवते. तू मला तिच्यासमोर मारलंस, वेडी मुलगी, विनय त्याच्या डोक्याच्या मागच्या बाजूला हात फिरवत ओरडतो. हे चटके तुमच्या मानसिक आरोग्यासाठी चांगले आहेत, तुला माहीत नाही का? ती त्याच्याकडे जीभ फिरवते, ज्यावर मी हसते. ते खूप गोंडस आहेत. ए काजल, मी तुला तुझ्या नवीन क्लासमध्ये घेऊन जाते. या मूर्खाला इथेच सोड. ती माझा हात हातात घेते आणि मला तिच्यासोबत ओढते. ती खूप उत्साही आहे. मी तिच्याकडे आश्चर्याने पाहते. ती बडबड करत आहे आणि ओरडत आहे. मला माहीत नाही सतत काय, पण माझे मन तिच्या आनंदी आणि उत्साही गोष्टींवर विचार करत आहे. ती म्हणजे तिची चाल, तिचा स्वर आणि ती ज्या पद्धतीने बोलत आहे. इथे थांब, मी परत येते, ती मला सांगते आणि तिचे डोळे आमच्या पाठीकडे पाहत असतात. मी मान हलवते आणि ती आम्ही आधी जिथे उभे होतो तिथे परत धावत जाताना दिसते. ती विनयशी बोलत असते आणि थोड्या वेळाने त्याच्यासोबत परत येते. मला आश्चर्य वाटतं की मी या दोघांकडे पाहत संपूर्ण वेळ हसत असते. आता ते हसत असतात आणि एकमेकांशी बोलत असतात. या मुलीतील आनंदीपणा आणि चैतन्य मला माझ्या आयुष्यात या घटकांची किती कमतरता आहे हे विचारण्यास पुरेसे आहे. तुला माहिती आहे काय, आता पाच मिनिटात तू सैतानाला भेटणार आहेस. तो सैतान जो विनयच्या लुकचा दोषी आहे. आम्ही वर्गात पोहोचल्यावर ती मला सांगते. मी गोंधळलेल्या भावनेने तिच्याकडे पाहते. प्रोफेसर वली यांनी त्याला त्याचा लुक बदलण्यास भाग पाडले आहे आणि तेच प्रोफेसर वली आपले पहिले लेक्चर घेणार आहेत. ती तिच्या हातांनी उलगडते. मी पाहिले आहे की ती बोलताना खूप हात वापरते. तू माझ्या प्रत्येक लाजिरवाणी गोष्टी तिला का सांगत आहेस? तुला माझ्याभोवती श्वास घेणारी एक सुंदर मुलगी दिसत नाहीये? विनयने भुसभुशीतपणे निषेध केला आणि आम्ही दोघेही मोठ्याने हसलो. मी पुढे जाताना हिरव्यागार गवताळ जमिनीत गुदमरलेला छोटासा दगड माझ्या सँडलसह दुसऱ्या बाजूला फेकून दिला. सकाळच्या धुक्यामुळे गवत अजूनही ओलसर आणि ताजे आहे, कारण मला माझ्या उघड्या पायांनी त्याचा मऊ पोत जाणवत आहे. आम्ही हिरव्यागार जमिनीवरून चालत आहोत. जान्हवी आधीच गेली आहे, मला माहीत नाही कुठे, कारण तिचा विनयसोबत शेवटचा क्लास नाही. आणि आता मी माझ्याबद्दलही म्हणेन, जरी विनय कधीकधी पूर्ण त्रासदायक असू शकला तरी तो इतका मूर्ख नाही जितका मी त्याच्याबद्दल अंदाज लावला होता. पण यावेळी तो शांत असण्याची शक्यता कमी आहे आणि खोल विचारांमध्ये गुंतलेला आहे. त्याची नजर आमच्या पायाखालील गवतावर आहे. तू इतका शांत का आहेस? मी त्याच्याकडे सरळ पाहत विचारलं. माझे पूर्ण लक्ष त्याच्याकडे वेधले. काही नाही, मी फक्त जान्हवीबद्दल विचार करत होतो, तो डोळे खाली पाहत उत्तर देतो. तिचं काय आहे आणि ती कुठे गेली आहे? मी विचारते. तो अचानक माझ्याकडे पाहतो आणि मग मला कळतं की मी हे विचारू नये.
आपण नुकतेच भेटलो आहोत आणि त्या जवळच्या गोष्टी विचारणे योग्य नाही. हे माझ्या तोंडून अचानक बाहेर पडलं. जर तुला उत्तर नको असेल तर उत्तर देण्याची गरज नाही, मी घाबरून हसत म्हणाले. त्याने माझ्या दिशेने वळून डोके हलवले. ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत डेटवर गेली आहे. जणू ती लवकरच मंगेतर होणार आहे, तो उत्तर देतो. मी डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. ती डेटिंग करत आहे? मी जवळजवळ ओरडले. हो. तुला इतका का धक्का बसला आहे? तो हसत विचारतो. नाही, मला धक्का बसला नाही. मी फक्त विचारत आहे, मी म्हणाले आणि आम्ही पुन्हा चालू लागतो. यावर मला इतके भाव का व्यक्त करावे लागतात? मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? तो लवकरच माझ्या गतीशी जुळतो. काय आहे ते? मी घाईघाईने विचारते. त्या दिवशी मी तुला जिथे सोडले होते ते कोणाचे घर होते? मला खात्री आहे की ते काका कर्मवीर यांचे नव्हते. मी आश्चर्याने त्याच्याकडे अरुंद डोळ्यांनी पाहते. त्याला हे जाणून घेण्याची उत्सुकता काय आहे? मी तुला का उत्तर देऊ? मी माझे हात छातीवर टेकवत विचारते आणि पुन्हा माझ्या ट्रॅकवर थांबते. कारण मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर काही काळापूर्वीच दिले आहे. तोही समाधानकारक हास्य घेऊन माझ्यासमोर थांबतो. मी तुला सांगायला भाग पाडले नाही. उलट मी तुला उत्तर देऊ नको असे सांगितले आहे. तू स्वतःच ते उत्तर दिले आहेस. मी चिडवणाऱ्या हास्याने उत्तर दिलं. माझ्या उत्तराने तो पहिल्यांदाच चकित झालेला दिसतो, पण त्याच्या ओठांच्या कोपऱ्यातून एक भयानक स्वार्थी आवाज येतो. तू माझ्या अंदाजापेक्षा मोठी गेमर आहेस, तो ठामपणे सांगतो. मी तोच आहे. मी आत्मविश्वासाने भुवया उंचावते आणि उत्तर दिले आणि त्याच्या जवळून गेले. मला खात्री आहे की ते तुझ्या मित्राचे घर असेल, नाही का? तो ओरडतो. तू हा विषय सोडून देऊ शकतो का? जर मी हो म्हटलं तर तू विश्वास ठेवशील का? मी त्याच्याकडे वळून विचारलं. त्याच्या ओठांच्या कोपऱ्यावर अजून एक मजेदार हास्य आहे. तो आता हळूहळू माझ्याकडे चालू लागतो आणि कानाला कान देऊन हसतो. नक्कीच मी विश्वास ठेवेन. मी असे न करण्याचे कोणतेही कारण नाही. हो, ते माझ्या मित्राचे घर आहे, मी त्याच्यावर रागावून उत्तर देते. पण मग मला कळतं की मी काय बोलले होते. अचानक त्याचा चेहरा उजळतो. हे खूप छान आहे. माझ्यासाठी किती दिलासा आहे, तो बडबडतो, ज्याचा शेवटचा भाग मला ऐकू येत नाही. माफ कर, मी त्याच्या बोलण्याने गोंधळून विचारते. काही नाही, फक्त या डोळ्यांनी माझ्याकडे पाहू नकोस, तो हसत म्हणतो. पुन्हा त्याचा मूर्खपणाचा मूड चालू झाला. मूर्ख, मी ओरडते आणि त्याच्याकडे मागे वळून न पाहता पळून जाते. अरे, कुठे चालली आहेस? तो मागून ओरडतो आणि मी रागाने डोके हलवते आणि विद्यापीठाच्या आवारातून बाहेर पडते. सर तिकडे जान्हवी आणि विराज आमच्यातील शांतता खूप लांबल्यावर मी घाबरून माझ्या नखांच्या टोकाने क्रिस्टल ग्लास टेबलावर ठोठावते, जेणेकरून त्याचे लक्ष वेधून घेण्यासारखे काहीतरी गोंधळ होईल. आम्ही इथे येऊन बराच वेळ झाला, पण हो, नाही किंवा गुणगुणण्याऐवजी त्याने एकही शब्द उच्चारला नाही. तो तणावग्रस्त दिसतो आणि मला त्याच्या हावभावांमध्ये ते स्पष्टपणे दिसते. मी पुन्हा त्याच्याकडे पाहिले. तो त्याच्या फोनमध्ये व्यस्त आहे. त्याचे कपाळ सुरकुत्या पडले आहे, जे त्याने कपाळावर हात ठेवून लपवले आहे. काही गडबड आहे का? मी त्याच्याकडे काळजीने पाहत विचारले. विराज माझ्याकडे पाहणे तर दूरच, हलतही नाही. कदाचित त्याने माझे ऐकलेही नसेल. रागाने मी त्याच्या हातातून त्याचा फोन हिसकावून घेतला. काय रे? तो थांबतो आणि एक दीर्घ श्वास घेतो आणि निराशेने चेहरा चोळतो. व्यस्त असशील तर तू इथे यायला नको होतंस, आमचा दोघांचाही वेळ वाया घालवायला. मी माझ्या आजूबाजूच्या परिसराकडे रागाने थुंकले आणि तरीही सावधगिरी बाळगली. रेस्टॉरंटमध्ये फारशी गर्दी नाही, पण उजव्या कोपऱ्यात बसलेल्या जोडप्याच्या नजरेवरून मला खात्री आहे की त्यांनी माझे ऐकले असेल. काहीतरी घडलंय. मी फक्त ते पाहत होतो. तो थकलेल्या आवाजात उत्तर देतो. काय येतं? मी उपहासात्मक स्वरात उत्तर दिलं. ठीक आहे, मला माफ कर. तू काय म्हणत होती? तो चेहऱ्यावर मंद हास्य घेऊन म्हणतो. मी काहीच बोलत नव्हतो, मी उत्तर दिले. तो उसासा टाकतो आणि दोन्ही हातांनी डोके धरतो. तू मला इथे काहीतरी सांगण्यासाठी बोलावलं आहेस ना? मी केलं होतं, पण तू ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीस, म्हणून मी जाते. मी उठण्यापूर्वी त्याच्याकडे पाहते. तो माझे मनगट धरून मला थांबवतो. जाऊ नकोस. मला खरंच माफ कर. आता मीही माझे कान धरावे असे तुला वाटते का? तो हसत हसत म्हणतो. त्याचे गडद निळे डोळे हास्याने चमकतात. हा हास्य जर त्याला माहीत असेल तर ते हास्य मला कसे वितळू शकते? चुप राहा, मी पुन्हा बसून उत्तर दिलं. शेवटी मला इतक्या लोकांसमोर स्वतःला मूर्ख बनवायचे नाही. मी तुझ्यासाठी काय ऑर्डर करू? तो हसत विचारतो. काही नाही, मी त्याच्याकडे पाहते आणि तो हसतो. तर मी तुझी आवडती कॉफी ऑर्डर करतो, तो म्हणतो आणि वेटरला बोलावतो. आता तुला काय चर्चा करायची आहे ते सांग. वेटरला ऑर्डर दिल्यानंतर तो विचारतो. माझ्या आईवडिलांना आपण एका महिन्याच्या आत लग्न करावे असे वाटते. जास्त नाही, कमी नाही. तू त्याच्याशी सहमत आहात का? मी विचारते. तो माझ्याकडे आश्चर्याने पाहतो. एक महिना? तो विचारतो. मी जे काही बोलले त्यावर अजूनही विश्वास बसत नाहीये. मी उत्तर म्हणून मान हलवली. तुला यात काही अडचण आहे का? मी विचारते. त्याचे उत्तर नाही असे असेल अशी आशा आहे. तो माझ्याकडे मागे वळून पाहण्यापूर्वी अस्वस्थतेने कपाळावर बोटे घासतो. मला खात्री आहे की त्याच्या वागण्यात काहीतरी गडबड आहे. नाही, मला त्यात काही अडचण नाही, तो थोड्या वेळाने उत्तर देतो. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.